आहे, याबद्दल तुम्हाला काय?
नमस्कार, S 27 Live Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. त्यांनी आमच्याशी गद्दारी केली आहे,आमच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. NCP जिल्हाध्यक्ष श्री राजाराम मुळीक. वसई विरार महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू आहे. भाजप व शिंदे गटाने सत्तेच्या समीकरणात राष्ट्रवादी अजित पवार गट काँग्रेसला डावलल्याचे स्पष्ट झाले आहे.
आमदार राजनजी
त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संतापाची लाट उसळली आहे. राज्यात मागील 5 वर्षापासून मजबूत असलेली शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट यांची महायुती अखेर वसई विरार महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये दुभंगली. बैठकीत राष्ट्रवादीला निमंत्रण देऊनही प्रत्यक्षात निर्णयाच्या प्रक्रियेतून पूर्णपणे बाद करण्यात आले. शिवसेना भाजप युती जाहीर करताना देखील त्यांनी राष्ट्रवादीला विश्वासात घेतले नाही. या युतीमध्ये शिवसेनेला 27 तर भाजप व मित्रपक्ष 88 जागांवर निवडणूक लढवणार आहे.
100% इथे मदत
राष्ट्रवादी पक्षाला एकही जागा दिली नाही अथवा त्यांना युतीमध्ये समाविष्ट देखील करून घेतले नाही. यामुळे राष्ट्रवादी पक्षाचे वसई विरार जिल्हाध्यक्ष श्री राजाराम मुळीक यांचा आत्मसन्मान दुखावला असून त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचे जाहीर केले आहे.
हेच आवाहन करायचं आहे.
भाजपचे निवडणूक प्रभारी आमदार राजन नाईक यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला असा गंभीर आरोप राजाराम मुळीक यांनी केले आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तसं बघायला गेलं तर आम्हाला पहिल्यापासून ते वगळत होते, बाजूला ठेवत होते, ते मुद्दाम बोलवत नव्हते. पण कुठेतरी युती होताना त्याला अडथळा निर्माण होऊ नये ह्या भूमिकेतून मी ते निमित्त सांगितलं होतं. पण त्यांची भूमिका स्पष्ट होती की राष्ट्रवादीला सोडून युती करायची, त्यामुळे ते आम्हाला बाजूला ठेवलं. बहुजन विकास आघाडी असो किंवा कोणी असो, युती करण्यासाठी भाजपशिवाय, शिंदे सेनेशिवाय जर कोणी हात पुढे केला तर ह्या घडीला आम्ही ते विचार करू त्याचा. पण जी भाजपशी आम्ही युती तोडलेली आहे ती पुन्हा होणे नाही. त्यांचे पक्षश्रेष्ठी मला भेटले, आमचं शिष्टमंडळ होतं. त्यांनी सांगितलं की आम्ही समविचारी पक्ष आहोत, का नको आम्ही एकत्र येऊन पिंपरी चिंचवड, पुणा महानगरपालिकेकडे जसं चाललं आहे तसं आम्ही इथे लढूया. मी आमच्या पक्षश्रेष्ठींना विचारलं, त्यांचा सिग्नल घेतला, त्यांनी सांगितलं की लढवायला काही हरकत नाही. त्यामुळे आम्ही दोघे मिळून वसई विरारमध्ये निवडणुका लढवू. आज आमची बैठक आहे. ज्या प्रभागामध्ये जो उमेदवार इफेक्टिव्ह असेल त्याला निश्चितपणे आम्ही तिथे प्रतिनिधित्व देणार आहोत.
महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर इथले भाजपचे जे प्रभारी आहेत आमदार राजनजी नाईक साहेब यांनी स्वतः आम्हाला बोलवलं, महायुती झालीच पाहिजे, आपण सगळे एकत्र मिळून निवडणूक लढूया असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्हीसुद्धा गाफील राहिलो, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून राहिलो की महायुती होत आहे. मग सीटचं बार्गेनिंग, देवाणघेवाण इतक्या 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 आम्ही तिथे तयार होत होतो. असं असतानासुद्धा त्यांनी शेवटच्या घडीला त्यांचा शब्द फिरवला, आमचा विचार केला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या वेळी, विधानसभेच्या वेळी आमच्या कार्यकर्त्यांनी आमच्या पक्ष नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे त्यांना 100% इथे मदत केलेली आहे. ते जिंकलेत, इथे तिन्ही आमदार युतीतले आलेत, त्यामध्ये आमचासुद्धा वाटा आहे. हे ते ऐनवेळी विसरले, याचा अर्थ त्यांनी आमच्याशी गद्दारी केली आहे, त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला आहे, हा आमचा आरोप आहे. आणि मला वसई विरारच्या तमाम मतदारांना हेच आवाहन करायचं आहे की जर युतीतल्या घटक पक्षाला दिलेलं आश्वासन हे घटक पक्ष पाळत नसतील तर मतदारांना दिलेलं आश्वासन हे पाळतील का, की फक्त निवडणूक जुमला म्हणून विचार करतील आणि सांगतील, याचा सुज्ञ मतदारांनी विचार केला पाहिजे. तूर्तास आम्हाला त्यांनी दिला आहे दगा, मग आम्ही मारू फटका. आम्ही निवडणुकीला जे उमेदवार उभे करणार आहोत त्यामुळे नजरेत भरणारं यश आम्हाला मिळेल आणि हे जे युतीचे घटक पक्ष आमच्याबरोबरचे आहेत त्या पक्षांना निश्चितपणे आठवण त्यावेळी येईल की आम्ही केली ही चूक केली.